चुकीच्या रस्ता कामामुळे इंदिरा गार्डनजवळील घरांमध्ये शिरतं गटारीचं सांडपाणी, नागरिकांना त्रासासह आरोग्यालाही धोका. कनोली मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो, dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते विधिवत जलपूजन. पाण्यातून विषबाधा झालेल्या शेतमजुरांची खासदार do.shobha_bachhav यांनी शिंदखेडा उपजिल्हा रुग्णालयात जाऊन केली विचारपूस. पूर्वप्रचारक सुनील देवधर यांच्या प्रमुख उपस्थितीत विश्व हिंदू परिषदेची पंचवीस ऑगस्ट रोजी जागर सभा. आणि गुड टच बॅड टच अभियान सर्व शाळा व महाविद्यालयांमध्ये राबवा, युवा सेनेची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. dhule शहरातील देवपूर येथील इंदिरा गार्डन परिसरात करण्यात आलेल्या रस्त्याच्या चुकीच्या कामामुळे भलतीच समस्या उद्भवली असून यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. शिवाय या समस्येमुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्याला धोका देखील निर्माण झाला आहे. इंदिरा गार्डनसमोर तयार करण्यात आलेला कॉन्क्रीट रस्ता उत्तरेकडील रस्त्याच्या पातळीचा नसून व जवळपास अर्धा फूट उंच आहे. त्यामुळे या रस्त्याजवळून वाहणारी गटार ही उत्तरेकडे जाताना या गटारीचं सांडपाणी थेट नागरिकांच्या घरांमध्ये शिरत आहे. तसेच नागरिकांच्या विहिरींमध्ये देखील हे घाण पाणी शिरत आहे. यामुळे रहिवासी नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. शिवाय नागरिकांच्या आरोग्यालाही यामुळे मोठा धोका निर्माण झाला आहे. दुर्गंधीचा सामना नागरिकांना करावा लागत आहे. पावसाचं पाणी असतं तर समजलं असतं, पण हे गटारीचं घाण पाणी असून ते चुकीच्या पद्धतीने तयार केलेल्या रस्त्यामुळे नागरिकांच्या घरांमध्ये शिरत आहे. या एक फूट पाण्यातून येता जाताना नागरिकांचे फार हाल होत आहेत. वाहनांची ये जा करताना हे पाणी थेट वाहनांच्या इंजिनपर्यंत पोहोचतं. परिणामी वाहने देखील या रस्त्यावरून नेता येत नाहीत. याच ठिकाणी रस्त्यालगत भारत सरकारच्या खेळ व युवा कार्यक्रम मंत्रालयाअंतर्गत कार्यरत असलेलं नेहरू युवा केंद्राचं जिल्हा कार्यालय आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या यूथ क्लबच्या सदस्यांची कार्यक्रमांनिमित्त नेहमी ये जा असते. त्यांना देखील येण्या जाण्यास यामुळे मोठं अडचणीचं ठरत आहे. एकंदरीतच नागरिकांसाठी ही समस्या मोठी डोकेदुखी ठरली आहे. या ठिकाणी शिवसेना उबाठाचे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, महानगर प्रमुख धीरज पाटील, भरत मोरे यांनी भर पावसात भेट देऊन पाहणी केली. नेमकी समस्या का व कशी उद्भवली हे नागरिकांकडून त्यांनी जाणून घेतलं. यावर मनपा प्रशासनाशी बोलून समस्या सोडविण्याचा प्रयत्न करू असं धीरज पाटील यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं.
अ, एक तासभर अ, चालणाऱ्या पावसामुळे इंदिरा गार्डन परिसरातील अ, नेहरू यु- युवा केंद्राजवळ संपूर्ण नाल्याचं पाणी आणि गटारीचं पाणी या ठिकाणी साचलं. त्यामुळे या अ, भागातील अनेक अ, घरांमध्ये त्याचं पाणी गेलं. विहिरींमध्ये देखील अ, हे सांड गटारीतलं पाणी आज गेलं, पावसाचं पाणी त्या ठिकाणी गेलं. या ठिकाणी जो अ, महानगरपालिकेने रस्ता कॉन्क्रिटीकरण मंजूर केलेलं आहे त्याची उंची अ- अगोदरच या अ, ठिकाणी जास्त घेण्यामध्ये आलेली आहे आणि या भागामध्ये पूर्णपणे बॉक्स गटारी टाकल्यामुळे या ठिकाणी पाण्याचा निचरा होऊ शकत नाही आहे. आता आम्ही अ, शिवसेनेच्या माध्यमातून अभियंता पी डी चव्हाण यांना फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण पी डी चव्हाण यांचा नंबर बंद होतोय. या संदर्भामध्ये मान्य आयुक्त यांना या ठिकाणी भेटून अ, देवपूर भागामध्ये गेल्या वर्षी देखील अशा प्रकारची समस्या आली होती. त्यावेळेला देखील अ, इंदिरा गार्डन असेल, भरतनगर असेल, एस आर पी कॉलनीपर्यंतचे अनेक घरं त्यावेळेला पाण्यामध्ये बुडालेली होती. अ, दु- देवपुरातले सर्वच्या सर्व ना नाले अतिक्रमित अ, बांधकामामुळे त्या ठिकाणी बुजले गेलेले आहेत. त्यामुळे संपूर्ण देवपूरवासियांना थेट अ, या ठिकाणी आपण नकाने रोडपासून अ, जर सुरुवात जर केली तर प्रोफेसर कॉलनीपर्यंत सर्व नागरिकांना भविष्यात देखील या प्रकाराला सामोरे जावं लागणार आहे. त्यामुळे महापालिका आयुक्तांनी जातीने लक्ष देऊन या ठिकाणी ज्या गटारी असतील किंवा नाले असतील, अ, जे प्रचलित नाले गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणून वाहत येत आहेत ते बंद करण्यात आलेले आहेत, ते खुले करावेत, जेणेकरून नागरिकांना होणाऱ्या त्रासापासून त्यांची सुटका होईल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule तालुक्यातील नंदाळे शिवारातील कनोली मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो झाला आहे. या धरणातील पाण्याचं dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते विधिवत जलपूजन करण्यात आलं. कनोली नदीवरील कनोली धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यानं शिरूर पट्ट्यातील धरणाच्या लाभ क्षेत्रात येणाऱ्या एकूण एक हजार तीनशे त्रेसष्ट हेक्टर क्षेत्राला सिंचनाचा लाभ होणार आहे. dhule तालुक्यातील कनोली नदी आणि कनोली धरण क्षेत्रात यंदा समाधानकारक पाऊस झाल्यानं कनोली मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरला आहे. त्यामुळे धरणाच्या लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. कनोली धरणातील पाण्याचं आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी विधिवत जलपूजन करण्यात आलं. यावेळी बोलताना आमदार कुणाल पाटील यांनी सांगितलं की dhule तालुक्यातील संपूर्ण शेती बागायती व्हावी म्हणून जास्तीत जास्त पाणी अडवून सिंचनाची कामे करण्याचा प्रयत्न राहिला आहे. विकासाची कामे करीत असताना शेतकरी सुखी झाला पाहिजे हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून लहान मोठे पाझर तलावांचे बांधकाम व त्यांची दुरुस्ती, साठवण बंधाऱ्यांचे बांधकाम करणे, त्याचप्रमाणे dhule तालुक्यातील विविध तलावांमध्ये साचलेला गाळ काढून सिंचन चळवळ राबविण्याच्या कामाला प्राधान्य देत असतो. यंदाच्या पावसाळ्यात कनोली धरण ओव्हरफ्लो झाल्यानं माझ्यासह शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. या धरणामुळे शिरूर परिसरातील एकूण एक हजार तीनशे त्रेसष्ट हेक्टर क्षेत्राला सिंचनाचा फायदा होईल. शिरूर, नाणे, सीताने, विंचूर, तरवाडे, नंदाळे व परिसरातील गावातील शेतीला धरणातील पाणीसाठ्याचा मोठा उपयोग होणार आहे, अशीही माहिती आमदार पाटील यांनी यावेळी दिली. कनोली धरणातील पाण्याची साठवण क्षमता वाढावी म्हणून आमदार कुणाल पाटील यांच्या आमदार निधीतून सन दोन हजार एकोणीसमध्ये धरणाच्या सांडव्यावर फळ्या बसविण्यात आल्या आहेत. यासाठी एकूण पंधरा लक्ष रुपये निधी आमदार पाटील यांनी दिला होता. सांडव्यावर फळ्या बसविल्यानं कनोली धरणाची सुमारे एकशे दहा एम सी एफ टी साठवण क्षमता वाढली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीची सिंचन क्षमता वाढीस फायदा झाला आहे. जलपूजनाच्या कार्यक्रमाला आमदार कुणाल पाटील यांच्यासोबत ज्येष्ठ नेते रंगराव कोतेकर, बाजार समिती सभापती बाजीराव पाटील, संचालक साहेबराव खैरनार, विशाल सैंदाने, ऋषिकेश ठाकरे, जिल्हा परिषद सदस्य अरुण पाटील, माजी पंचायत समिती उपसभापती देविदास माळी, जनार्दन देसले, पंचायत समिती सदस्य दीपक कोतकर, दीपक पाटील, कृष्णा पाटील, विजय पाटील, मधुकर पाटील, सरपंच सागर पाटील, ॲडव्होकेट बी डी पाटील, भाऊसाहेब देसले, नंदाळे येथील अनिल पाटील, कैलास पाटील, ज्ञानेश्वर पाटील, संजय पाटील, विजय पाटील, शेषराव रामभाऊ पाटील, सुनील चिंधा पाटील, भानुदास पाटील, दगडू आढावे, गुलाब माळी, पप्पू भदाने, नंदू भदाने, शालिग्राम माळी, सरपंच पांडुरंग मोरे आदी उपस्थित होते.
आज आपण कनोली धरणावरती या ठिकाणी उभे आहोत. कनोली धरणाचं जलपूजन या ठिकाणी आपण आज केलं आहे. यावर्षी देवाच्या कृपेने खूप चांगला पाऊस होतो आहे आणि काही भाग सुटून गेला आहे, पण ह्या भागामध्ये आज यावर्षी चांगला पाऊस आहे आणि त्यामुळे कनोली धरण हे पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे. गेल्या काही वर्षापूर्वी आपण कनोली धरणाची उंची वाढवण्याकरता त्या ठिकाणी आपण मागे बघत असाल त्या ठिकाणी सांडव्याची उंची ही आमदार निधीमधून पंधरा लाख रुपये आपण देऊन त्या ठिकाणी ह्या सांडव्याची उंची वाढवून घेतली होती आणि त्यामुळे तब्बल एकशे दहा एम सी एफ टी म्हणजे एकशे दहा घन मीटर पाणी त्या ठिकाणी वाढलं, पाणी साठा वाढला आणि त्यामुळे या संपूर्ण परिसरामध्ये जे सिंचन होणार आहे या सिंचनाला याचा फार मोठा फायदा होतो आहे. गेल्या वर्षीच्या दुष्काळामध्ये अशी परिस्थिती होती की या ठिकाणी गुराढोराने प्यायलासुद्धा पाणी नव्हतं आणि तशा परिस्थितीमध्ये यावर्षी कनोली धरण आज पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे. हे मला असं वाटतं शेतकऱ्यांच्या आणि आमच्या सर्वांच्या दृष्टीने अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आज एकंदर जर आपण चित्र बघितलं तर आपण या कनोली धरणावरून जे शेतकऱ्यांना पाणी पुरवठा करतो त्याच्यामध्ये जे कॅनॉल आहेत, कॅनॉल त्याच्या पोटचाऱ्या यांची दुरुस्ती करणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यामुळे त्या दुरुस्तीचा प्रस्ताव आपण त्या ठिकाणी राज्य सरकारकडे दिलेला आहे. त्याच्यामध्ये एक छोटी त्रुटी आली होती, त्यामुळे अजून तो प्रस्ताव पूर्ण मंजूर होऊ शकला नाही. गेल्या आठवड्यामध्ये आपण सय्यदनगर असेल, मांडव धरण असेल आणि पूर्वेपाडा धरण असेल या तिघही धरणांच्या ज्या पोटचाऱ्या आणि चाऱ्या यांची आपण दुरुस्ती करण्याकरता तब्बल सहा कोटी रुपये आपण मंजूर केले आहेत आणि आता कनोली धरणाची ही सर्व पोटचाऱ्या आणि चाऱ्या कॅनॉल दुरुस्ती करण्याकरता एकूण सहा कोटी रुपयाचा प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित आहे. मला असं वाटतं पुढच्या पा आठ दहा दिवसामध्ये त्या प्रस्तावाला मंजुरी मिळून त्या ठिकाणी कनोली धरणाचं सुद्धा सर्व या पोटचाऱ्या आणि चाऱ्या त्या ठिकाणी दुरुस्त करण्याचं काम आपण करून घेणार आहोत. मला असं वाटतं एकंदर सिंचन आणि शेतीला मिळणारं पाणी हा आमच्या दृष्टीने, आमच्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि त्यामुळे या सिंचनाच्याकडे आमचं बारकाईने त्या ठिकाणी लक्ष आहे आणि जेणेकरून ही जी धरणं पूर्वी बांधली गेली त्यानंतर आपण काही नवीन धरणं अस्तित्वात आणू शकतो का आणि जी बांधली गेलेली धरणं आहे त्यांची उंची वाढवून त्या बांधल्या गेलेल्या धरणांमधून जे आपण शेतीला पाणी देतो या सर्व पाण्याच्या चाऱ्या, पोटचाऱ्या ह्या योग्य दुरुस्ती स्थितीमध्ये आहेत का हे बघणं मला असं वाटतं आपलं मेन कर्तव्य आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की मागे आम्ही वृत्तपत्रामध्ये वाचतोय की नारपाडचं पाणी त्या ठिकाणी अडवण्याची योजना राज्य सरकारने त्या ठिकाणी मंजूर केलेली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. शिंदखेडा तालुक्यातील पाटण येथील एकोणतीस शेतमजुरांना पाण्यातून विषबाधा झाली होती. त्या शेतमजुरांची माजी मंत्री तथा खासदार do.shobha_bachhav यांनी शिंदखेडा ग्रामीण रुग्णालय येथे रात्री दहा वाजता जाऊन विचारपूस करीत त्यांना धीर दिला. शिंदखेडा तालुक्यातील चिरणे गावात पाटण महादेव भिलाटीतील कपाशी निंदणीसाठी एकोणतीस महिला व पुरुष गेले होते. मात्र तेथे शेतीतील ड्रममधील दूषित पाणी पिल्यानं त्यांना घरी परत येत असताना उलट्या होऊन श्वास घेताना त्रास सुरू झाला. त्यांना तातडीनं शिंदखेडा उपजिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आलं. या घटनेची माहिती रात्री उशिरा मिळताच dhule लोकसभेच्या खासदार do.shobha_bachhav यांनी रुग्णालयात धाव घेत शेतमजुरांची आपुलकीनं विचारपूस केली व त्यांना काळजी घेण्याच्या सूचना केल्या. तसेच रुग्णालयातील संबंधित डॉक्टरांना योग्य ते उपचार करावेत अशा सूचना व आदेश दिले. या सर्वांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर डॉक्टर भूषण काटे हे उपचार करीत आहेत. यावेळी खासदार do.shobha_bachhav, डॉक्टर दिनेश बच्छाव, राहुल पाटोळे, परीक्षित देशमुख यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. विश्व हिंदू परिषदेच्या स्थापनेला श्रीकृष्ण जन्माष्टमीला साठ वर्ष पूर्ण होत आहेत. षष्टीपूर्ती उत्सवाच्या निमित्तानं रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी सकाळी आठ ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत श्री सुनील देवधर, पूर्व प्रचारक, संस्थापक अध्यक्ष माय होम india यांच्या प्रमुख उपस्थितीत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सायंकाळी साडेपाच वाजता भव्य जागर सभेचं आयोजन धुळ्यातील राजर्षी छत्रपती शाहू महाराज नाट्यमंदिरात आयोजित करण्यात आलं आहे. साक्री रोडवरील dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात पत्रकार परिषदेत आयोजकांनी याविषयी सविस्तर माहिती दिली. दिनांक तेवीस ते तीस ऑगस्टपर्यंत विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. पूर्व प्रचारक तथा ज्येष्ठ स्वयंसेवक माय होम india संस्थेचे संस्थापक सुनील देवधर भव्य जागर सभेत मार्गदर्शन करणार आहेत. धुळ्यातील साळकर बाबा, अखिल भारतीय मंत्री, स्वामीनारायण मंदिराचे आनंद स्वामी हे देखील उपस्थित असणार आहेत.
या निमित्ताने पंधरा दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सात ठिकाणी सात विषयांवर हे कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. यामध्ये सामाजिक, राष्ट्रीय एकात्मता, सामूहिक जागरण, सेवा कार्य, महिला सक्षमीकरण, धार्मिक क्षेत्र अशा सात विषयावर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. विश्व हिंदू परिषद सर्व हिंदू समाज संघटित करण्यासाठी प्रयत्न करीत असते. हिंदू समाजासाठी विविध उपक्रम नेहमी राबवित असतात, असं देखील सांगण्यात आलं. या पत्रकार परिषदेला जिल्हाध्यक्ष योगीराज मराठे, महानगर मंत्री उमेश चौधरी, प्रांत सत्संग प्रमुख भारत देवळे, गणेश ढेपसे, निलेश दीक्षित, रोहित विभांडिक आदी उपस्थित होते.
विश्व हिंदू परिषद dhule महानगरच्या वतीने सकल हिंदू समाजासाठी हिंदुस्थानात तर नव्हे तर जगामध्ये पन्नास देशांमध्ये आज कार्यरत असलेली विश्व हिंदू परिषद या संघटनेचा श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणजे स्थापना दिवस. या जन्माष्टमीला या संघटनेला साठ वर्ष पूर्ण होत आहे. षष्टीपूर्ती उत्सवाच्या निमित्ताने देशभरात, राज्यभरात, प्रांतात मोठमोठे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. dhule महानगरात सकल हिंदू समाजासाठी आपण विश्व हिंदू परिषद dhule महानगराच्या वतीने dhule हिंदू जागर सभेचं आयोजन केलेलं आहे. श्री महानुभाव पंथाचे परमपूजनीय महामंत्री श्री साळकर बाबा आणि स्वामीनारायण पंथाचे स्वामीनारायण मंदिराचे कोठारी संत पूजनीय श्री आनंदजीवन दास स्वामी यांच्या प्रमुख आशीर्वचनाने या जागर सभेची सुरुवात होईल आणि पूर्व प्रचारक आणि संबंध हिंदुस्थानाला एक द्वेष्टे वक्ते म्हणून ज्यांची ओळख आहे असे सुनीलजी देवधर यांचं प्रमुख उद्बोधन, समाजाला प्रबोधन या जागर सभेमध्ये होईल. सर्व हिंदू समाजाला, माता भगिनींना या पत्रकार परिषदेद्वारे कळकळीची विनंती करतो की आपण सर्वांनी सुनीलजी देवधर यांचे विचार ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता राजर्षी शाहू महाराज नाट्यमंदिर येथे उपस्थित राहावं ही विनंती.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. बदलापूर येथील कृत्यानं संपूर्ण महाराष्ट्र हादरला असून ही अतिशय मन सुन्न करणारी घटना आहे. पालकांमध्ये आपल्या पाल्यांप्रती भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आपल्या शहरात त्यांची पुनरावृत्ती होऊ नये, कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता जिल्हा प्रशासनाच्या वतीनं प्रत्येक शाळेत गुड टच बॅड टच हे अभियान राबविणे, सर्व शाळांमध्ये व महाविद्यालयांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बंधनकारक करावे, तक्रारपेटी बसवून त्या तक्रारपेटीत येणाऱ्या तक्रारींची तातडीनं दखल घेण्यात यावी, अशा मागण्या युवा सेना dhule महानगरच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन करण्यात आल्या. बदलापूर प्रकरणाची महाराष्ट्र सरकारने तसेच महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री eknath_shinde यांनी गंभीर दखल घेतली असून अशा घटनांवर प्रतिबंध असावा याकरिता त्वरित शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. आपल्या स्तरावरून शासन निर्णयाची अंमलबजावणी त्वरित सर्व शाळा महाविद्यालयांमध्ये करण्यात यावी अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे या निवेदनातून करण्यात आली. कारण विद्यार्थ्यांच्या संरक्षणाची जबाबदारी ज्या व्यवस्थेवर आहे त्या व्यवस्थेत पोलीस, शाळा, महाविद्यालय यांना यापुढे कोणताही हलगर्जीपणा करू नये व शासन निर्णयाची अंमलबजावणी तात्पुरती होणार नाही याची प्रशासनाने दखल घ्यावी. तसेच या संबंधित अंमलबजावणीसाठी पोलीस प्रशासन, शिक्षण विभाग, संबंधित अधिकारी, सर्व शाळा व महाविद्यालयांचे प्राचार्य, मुख्याध्यापक आणि संस्थाचालकांची तातडीनं बैठक आयोजित करून शासन निर्णयांचं पालन करण्यात यावं. ज्या शिक्षण संस्था शासन निर्णयाची कठोर अंमलबजावणी करणार नाहीत अशा संस्थांच्या शाळांच्या मान्यता प्रशासनाने रद्द कराव्यात अशी मागणीही या निवेदनातून करण्यात आली. यावर जिल्हाधिकाऱ्यांनी युवा सेनेला आश्वासित केलं की येत्या दोन दिवसात पोलीस प्रशासन, शिक्षण विभाग, आर टी ओ विभाग व सर्व शाळा महाविद्यालयांचे प्राचार्य, मुख्याध्यापक, संस्थाचालक यांच्यासोबत बैठक घेऊन शासकीय आदेशाची अंमलबजावणी करण्याचे आदेश देण्यात येतील. dhule शहरात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सतीश महाले, महानगर प्रमुख संजय गुजराती यांच्या नेतृत्वाखाली युवा सेनेच्या वतीनं देखील शहरातील शाळांमध्ये शासन निर्णयाची अंमलबजावणी एक महिन्याच्या आत होते किंवा नाही यावर युवा सेना करडी नजर ठेवून राहील असं युवा सेना dhule महानगर युवा अधिकारी योगेश मराठे यांनी सांगितलं. यावेळी सचिन रक्षे, प्रतीक शिंदे, ऋषी साळुंके, चेतन धामेचा, दिनेश चव्हाण, नितीन धनगर, सुमित चौधरी, दीपक कासार, कल्पेश येवले, यश परदेशी, प्रवीण मराठे, चेतन बाविस्कर, अनिल ठाकूर, प्रसाद माले, राहुल ठाकूर आदी युवा सैनिक उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. मी योगेश मराठे, युवा सेना महानगर प्रमुख. आज आम्ही अ, कलेक्टर साहेबांना भेटलो. अ, बदलापूरला जी घटना झाली ती खूप निंदनीय प्रकाराची घडलेली आहे. त्याची पुनरावृत्ती dhule शहरात कुठे घडू नये त्यासाठी आम्ही आज अ, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. अ, त्यात आम्ही असं सांगितलं की आपल्या dhule शहरामध्ये प्रत्येक शाळा व महाविद्यालयामध्ये गुड टच बॅड टच ही संकल्पना राबवण्यात यावी. त्यानंतर अ, कालच शासनाने एक आदेश पारित केला आहे. त्यात अ, प्रत्येक अ, शाळा व महाविद्यालयांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे तसेच तक्रारपेटी, सखी सावित्री अ, स- समिती याची निवड करण्यात यावी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.